पाहू शकता मित्रांनो, साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे. तर ही रिंगवाली म्हैस आहे, हिची किंमत वेत जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती वेळा खाली होती ही म्हैस?
हे आपण बाकड घेतली होती.
बाकड घेतली होती. आता वेळेला झाली त्यामुळे विकायला आणली. शेतकरी आहे का व्यापारी आहे तुम्ही? शेतकरी आहे का? नाव काय आपलं?
महेश लबडे.
बर, काय किंमत सांगताय आता ह्या म्हशी? दीड लाख रुपये. बर,
येताना कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. नंबर सांगा आपलं.
नव्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी त्र्याण्णव चोपन्न.
हा, गाव कोणतं?
बेलवंडी स्टेशन, श्रीगोंदा.
तालुका, जिल्हा नगर. तर तुम्ही म्हैस पाहू शकता मित्रांनो, साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला वगैरे. तर पाहू शकता अशी म्हैस आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. काय ह्याच बाजारात घेतलेली काय म्हैस का बाहेर ना आणलेली? बर बर चालतं, ठीक. तर पाहू शकता म्हैस मित्रांनो, या म्हशीची आपण किंमत वेत दात जाणून घेणार आहोत. दाताला जुली असेल, साधारणतः तिसरं चौथं वेत असेल. थांबवा. किती वेळा खाली होती ही म्हैस? चौथ्यांदा आहे का? किती लिटर पेल्याला? मागच्या वेळाला तेरा लिटर. किंमत काय सांगता? किंमत एक दहा.
किंमत एकदा
द्यायचं घ्यायचं काय होईल?
यायचं घ्यायचं बोलू ना यावर बस.
बर, लाखाच्या आत होणार, नव्वदच्या आसपास. नंबर सांगा. नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो एक तेरा एकवीस. गाव कोणता आहे? शिरूरचा आहे का? पुण्यातलं का इकडं? पुण्यात. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. आणि अजून एक तुम्हाला सूचना करायची की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी बघ- बघून तपासून मगच खरेदी करा, नाहीतर तुमची फसवणूक पण होऊ शकते. त्यामुळे सावध राहा. चला तर आता दुसरी म्हैस पाहूया आपण. तर आता ही वेळेला झालेली आपण पाहणार आहोत. ही पण किती वेळा खाली होती मामा?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. किती लिटर पिले दुधाला?
पहिले पाच पाच पिळे.
पाच पाच. काय किंमत सांगताय?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. द्यायचं घ्यायचं काय होईल?
होय मला हो.
हिशोबान सांगा आपलं द्यायचं.
हाय मला माहित तुम्हाला ह्याला द्यायचं असेल ना.
हा, काय नव्वदच्या आसपास होईल.
नाही.
नंबर सांगा आपला.
शहाण्णव त्र्याहत्तर शहाण्णव त्र्याहत्तर बारा चौऱ्याण्णव तेवीस.
शहाण्णव शहात्तर शहाण्णव त्र्याहत्तर बारा चौऱ्याण्णव तेवीस. गाव कोणतं आहे आपलं? सावे. तालुका हवेली. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आपलं नाव काय?
काच नाही.
बर, चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता ही पण म्हैस रिंगवाली आणि धाडाला वगैरे मोठे आहे. तर ह्याची किंमत वेत आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय कासाला अजून कच्चे आहे.
होय, एकार कशाने झालंय थोडं वे एकार का जरा एकार झाली थोडी हे जे.
काय म्हणले? कच्ची कच्ची अजून.
बर, किती दिवस आहे कच्चे?
पंधरा दिवस.
काय किंमत सांग?
एक ऐंशी.
एक ऐंशी. किती पिलंय मागच्या वेळेस?
काय म्हणले?
किती लिटर?
चौदा लिटर.
चौदा.
सात सात लिटर पिळलेली.
बर, किंमत एक ऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
घ्यायचं गिराय का त्याचं?
गिरायकाच्या ह्याच्या. नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर.
नव्याण्णव पंच्याहत्तर. एक.
एकोणनव्वद पंचावन्न पंचेचाळीस.
गाव कोणतं?
वाळकी.
वाळकीचं आहे, तालुका जिल्हा नगर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता, हे काष्टी बाजारातील भाकड म्हैस आहे. तर या भाकडची किंमत वगैरे जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली आहे? म्हणजे किती वेत आहे ह्याचं?
हा बोला.
वेत किती आहे ह्याचं?
तिथं दुसरं भेट.
दुसरं वेत आहे. बरं, किती लिटर पिले मागच्या वेतात?
पहिले आता तिने तेरा लिटर पिळे.
तेरा लिटर. आता किती महिन्याची गाभण?
चार साडेचारची गाभ.
चार साडेचार. दूध काहीच नाही.
आता नाही ती.
बर, किंमत काय ह्याची?
किंमत तिची सांगायला मग ऐंशी आता.
ऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
आता गिऱ्हाईक जे देईन ते शेतकरी आल्यावर मागं पुढं होतं ना व्यवहारात.
बर, कमी जास्त नक्की होतील. नाव काय आपलं?
नवनाथ वायरा.
गाव गाव कोणतं आपलं?
आमचं घोडेगाव प्रॉपर.
प्रॉपर घोडेगावचं, नवनाथ वैरागर. बर, चालतंय, ठीक आहे. ओढा.
तरी पुढं.
आपला नंबर काय?
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच तेरा पस्तीस पंचवीस.
हा. चालतंय, ठीक आहे. च- साडेपाच मा साडेचार महिन्याची गाभण तपासून आहे मित्रांनो. आजचा काष्टी गाय बाजार तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. ठीक आहे. तर मित्रांनो, बाजारात खूप चिखल असल्यामुळे म्हशींचा पण बाजार आपण जास्त काय कव्हर करणार नाही, परंतु पुढल्या वेळेस आपण मोठा बाजार नक्की कव्हर कव्हर करू. धन्यवाद.